तू राहत जाऊ नको रे माझ्यासोबत, तू मरशील माझ्या हातून एक दिवस.
तू राहत जाऊ मरशील एकदा.
तू मरशील माझ्या हातून एक.
ए अरे मी आकाश एके आपल्या एका नवीन चॅनलवर आणि एका नवीन व्हिडिओवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहेत.
आम्ही आम्ही आम्ही
आता आम्ही जाणार आहेत खेकडी पकडायला. आमचे धुरंधर प्लेयर बबलू, गणेश दादा प्लस मामी पण येणार आहे आणि अक्षय. आम्ही जाणार आहेत तर खेकडी पकडायला. वेट अँड वॉच, जरा मिनिटं थांबा, नंतर दाखवतो. खेकडी पकडण्याची तयारी.
आपल्या राजगुरुनगर.
हेल्मेट घेऊ, धुकं जास्त आहेत म्हणून हेल्मेट लावलेलं आहे.
नाही, खेकडे येतात ना समोर, मग ते घाबरत ना माणूस, मग ते असं कातमध्येच लावून घ्यायचे.
भॉ करतात भॉ.
त्याच्यामुळे मी हेल्मेट घातले.
खेकडींना आपला चेहरा दिसा नाही म्हणून ना.
हो,
आमचे हत्यारे तयार आहेत बघा, चार्जिंगला लावलेले आहेत.
चला हत्यारे काढा, चला.
हत्यारे काढा आपले,
हत्यार घ्या, ढाल घ्या, बादल्या.
आले तुफान किती किती ना
घ्या. आले तुफान किती, जिद्द ना सोडली.
जितना सोडली झेप घेतली आकाशी, खेकडी झाली परी.
हे आमचे साहित्य,
हत्यार.
हत्यारे आमचे खेकडे पकडायचे.
जरा पुसून घेऊ त्याला.
आणि हे आमची बादली ठेवण्यासाठी खेकडी.
जादू तुम्हारी बॅटरी,
खूप गार आहे, हवा पण चालली आहे.
दादा तेरी बॅटरी बाजूनी ठेवली का रे?
कारमधून चाललो आम्ही खेकडी पकडायला, कारमधून.
बेतहाशा ज़हन सी.
मित्रांनो, एक किरवा दिसला आहे जाताना रस्त्यामध्ये. आमचे धुरंधर प्लेअर गेलेले आहेत पकडायला.
फोटो काढा, फोटो काढा.
खूपच टाइम लागत आहे आणि पकडलेला आहे अशा तऱ्हेने. दाखव बबल्या, पहिला मोठ्या बोनी झालेली आहे.
कोणी झालेली आहे.
तर आमची सुरुवात झालेली आहे खेकडी पकडायला. गणेश दादा इकडे गेलेला आहे, असती अक्षय इकडे गेलाय, बबलू आहे आणि आमची गाडी इथं पार्किंगला आहे. रस्त्यावर.
जास्त उजेड झाला की पळून जातील. दोन भेटलेले आहेत. हा, out to Josh,
hi sir.
Out to जोश. आज पकडूनच जायचं. मित्रांनो, कालच आम्हाला इथं, हा हो, पायाकडे बघतोय. मित्रांनो, कालच इथं आम्हाला साप दिसला होता, छोटासा होता. मित्रांनो, भेटलेला आहे आपल्याला. आपली पण बोनी झालेली आहे. ठीक आहे. पाऊस झालेला आहे, पाऊस चालू आहे. <clears throat> बाहेर पाऊस चालू आहे. तर आता खूप निघतील, मोठे मोठे पकडलेले आहेत. सगळे गाडीमध्ये आलेत पाऊस चालू झाल्यामुळे.
जरा त्यांना टाइम भेटू दे निघायला.
आता निघतील सगळे वरती. आता बघा रास. मित्रांनो, धुकं बघा किती आले. पाऊस चालू, पाऊस झाल्यामुळे धुकं आले. आलो झाले पकडून सगळं. Okay me done, okay me done. बादलीवर झाली. मित्रांनो, बघा एवढे पकडलेले आहेत.
आणि खचल याच्यात.
आणि बसेल का?
आपल्याला वन मॅन किलिंग.
मस्त.
Ignore the voice, ignore करा त्या व्हॉइसला, फक्त खेकडी बघा.
खेकडा.
आणि हा ब्लॉग हा इथंच एंड होत आहे.
सगळं मारून टाकलं अर्धे.
चार धुरंधर प्लेयरनी चांगलेच पकडलेले आहेत. एक दीड बादली.